नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. आपले दोन्ही खांदे टेकले नव्हतेच, कुस्तीही चितपट झाली नाही, तरीही पंचांनी आपल्याला पराभूत घोषित केलं, म्हणूनच रागाच्या भरात लाथ मारली, अशी प्रतिक्रिया पैलवान शिवराज राक्षे यांनी दिली आहे. मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईन म्हणूनच मला जाणून बुजून पराभूत करण्यात आलं. पंचांनी आपल्यावर अन्याय केला असा आरोप शिवराज राक्षेनं केलाय. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या सदुसष्टव्या कुस्ती स्पर्धेत गोंधळ झाल्यानंतर शिवराज राक्षेनं माध्यमांशी संवाद साधला आणि आपली बाजू मांडली. महाराष्ट्र केसरीच्या सेमीफायनल सामन्यात पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यात थेट लढत झाली. त्यामध्ये सामन्यात पंचांनी शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय घेतला आणि पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं. त्यामुळे राग अनावर झालेल्या शिवराज राक्षेनं पंचांची कॉलर पकडली आणि त्यांना लाथही मारली. आपले दोन्ही खांदे टेकले नव्हते, पाठही टेकली नव्हती, तरीही आपल्याला पराभूत केलं. रिव्ह्यूचा निर्णयही ऐकून घेण्यात आला नाही, असा आरोप शिवराज राक्षेनं केलाय. आपलं आपण तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकू नये म्हणून आपल्यावर अन्याय करण्यात आला, असा आरोप शिवराज राक्षेनं केलाय. तो म्हणाला की आपले दोन्ही खांदे टेकले नव्हते, पाठही टेकली नव्हती, तसं असेल तर स्वतः हार मानतो. आपल्याला पराभूत करण्यासाठी हे जाणून बुजून करण्यात आलं. त्यावर आपण रिव्ह्यूची मागणी केली आहे. सामन्याचा व्हिडिओ पाहून त्यावर निर्णय द्यावा अशी मागणी आपण केली आहे. दुसरीकडे शिवराज राक्षेच्या कोचनेही पंचांवर आरोप केले आहेत. ते म्हणाले की कुस्तीत दोन्ही खांदे टेकले असते तर शिवराज हारला असता. तसे असते तर मी स्वतः त्याला बाजूला नेलं असतं, पण पंचांच्या निर्णयावर अपील देणं गरजेचं होतं. टीम रेफरीनं स्क्रीनवरती पाहून निर्णय देणं गरजेचं होतं. आम्हाला हा निर्णय मान्य नाही. या सामन्याचा निर्णयाच्या रिव्ह्यूची मागणी शिवराज राक्षेनं केली आहे. रिव्ह्यू घेतला गेला आणि त्याचे दोन्ही खांदे टेकले नसतील तर पुन्हा एकदा कुस्ती घेतली जाऊ शकते. रिव्ह्यू घेण्याचा अधिकार हा प्रत्येक स्पर्धकाचा अधिकार आहे, तो पंचांनी मान्य केला पाहिजे, असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय.